न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरालगत असणाऱ्या अशोकनगर येथील रेल्वे स्टेशन या ठिकाणी ज्ञानदेव चंदर जगताप हे मोलमजुरीचे काम करून आपला उदरनिर्वाह करतात. त्यांच्या घराला विटा आणि जाळीचे 6 फूट कंपाऊंड असलेल्या ठिकाणी एक गाभण शेळी आणि 3 बोकड अशी पशुधन घरासमोर बांधलेले होते. रात्री 2 वाजेच्या दरम्यान त्यांच्या पत्नी कविता जगताप यांना बकऱ्या धावपळ करीत असल्याचा आवाज आला.
3 बोकडे आणि एक मोठी शेळी होती.
म्हणून त्या रात्री 2 वाजता उठून बकऱ्यांजवळ आल्या असता त्यांना बकऱ्या घाबरलेल्या अवस्थेत दिसल्या, परंतु त्यांनी ती गोष्ट मनावर न घेता बकऱ्यांना चारा दिला आणि नंतर झोपी गेल्या.
त्यांना मला बाजारात न्यायचे होते. किंमत 50 ते 60 हजारापर्यंत त्यांची किंमत.
रात्री सुमारे 2 ते 4:30च्या दरम्यान बिबट्याने भिंत आणि जाळीचे असलेल्या कंपाऊंडवरून घराच्या आत प्रवेश करून त्यांच्या 3 बोकड आणि एक गाभण असलेल्या शेळीचा फडशा पाडलाय. पहाटेच्या वेळी कविता जगताप या शेळ्यांचे आवरण्यासाठी बाहेर निघाल्या असता त्यांना त्या शेळ्या मेलेल्या अवस्थेत आणि फाडलेल्या अवस्थेत दिसल्या. सर्व शेळ्या या अस्तव्यस्त पडलेल्या होत्या. त्यानंतर त्यांनी आपल्या पतीला उठविले. पतीने इतरत्र शोध घेतला असता त्यांना घराच्या आवारामध्ये बसवलेल्या फरशीवर बिबट्याच्या पायाचे रक्त लागलेले ठसे आढळून आले. बिबट्या हा घराच्या समोरील बाजूस असणाऱ्या शेती महामंडळाच्या मोकळ्या जमिनीमध्ये निघून गेला होता. आवाजाने आसपासचे सर्व नागरिक जमा झाले. गेल्या 15 दिवसांपूर्वी अशीच एक घटना त्यांच्या शेजारी घडली होती. त्यावेळेस रामकुमार गायकवाड यांच्या 3 गाभण शेळ्या आणि पवार यांच्या 7 शेळ्यांचा बिबट्याने फडशा पाडला होता. हा बिबट्या शेळ्या मारण्यात सराईत झाला असून वेळोवेळी या ठिकाणी त्याचा वावर असल्याचे आढळून येत आहे. मागील 15 दिवसानंतर हा दुसरा हल्ला असून यामुळे पशुधनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या पशुधनावर गोरगरीब आपला उदरनिर्वाह करत असून होणाऱ्या नुकसानीस त्यांना सामोरे जावं लागत आहे आणि त्यांच्या तोंडाशी आलेला घास त्यांना गमवावा लागतोय. गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी बिबट्याचा वावर सुरू आहे. ही गोष्ट नागरिकांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना लक्षात आणून दिली आहे. तरी देखील वन विभागाचे अद्यापपर्यंत कुठलीच योग्य ती कारवाई झालेली नाही. अनेक वेळा नागरिकांमधून त्या ठिकाणी पिंजरा लावण्याची विनंती करण्यात आली, परंतु अजूनही वन विभागाने त्या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्याला पकडले नाही.
कविता ज्ञानदेव जगताप माझं नाव. कविता ज्ञानदेव जगताप माझं नाव आहे. निपाणी वडगाव हनुमानपाता शेजारी राहायला. रात्री 2 वाजता बकऱ्यांचा आवाज आला. मी येऊन पाहिलं तेव्हा जिवंत होत्या. नंतर सकाळी पहाटे उठल्यानंतर मी झाडून काढण्यासाठी आले, त्यावेळेस बकऱ्या मेलेल्या अवस्थेत दिसल्या.
गेल्या काही दिवसांमध्ये shrirampur या ठिकाणी बिबट्या पकडण्यासाठी 13 पिंजऱ्यांना मंजुरी मिळाली आहे, असे आमदार हेमंत ओगले यांनी सांगितले होते. त्या पिंजऱ्यांचे झाले काय? वन खाते त्यासाठी असमर्थ आहे काय? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे नागरिकांना अद्यापपर्यंत मिळालेली नाहीत. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष व्यक्त केला जातोय.
अशोक केरू बोरुडे, राहणार अशोकनगर, निपाणी वडगाव. मी इथं सामाजिक कार्य करतो. या येथे ज्ञानेश्वर चंद्रभान जगताप यांच्या रात्री 3 वाजून 3 ते 3:15च्या दरम्यान बकऱ्याच्या बिबट्याने हल्ला करून 4 बकऱ्या मारलेल्या आहेत. त्यामध्ये एक बकरी आणि 3 बोकड आहे. त्याचा पंचायत ठशात त्यांचा आहे. यापूर्वी राम गायकवाड यांच्यासुद्धा 3 बकऱ्या मिळालेल्या होत्या आणि त्याच्या अगोदर पवार यांच्यासुद्धा 8 बकऱ्या गेल्या होत्या. आम्ही वेळोवेळी वन विभागाला पिंजऱ्याची माहिती केली, माहिती मागितली, परंतु आतापर्यंत पिंजरा दिलेला नाही. ते याबद्दल त्वरित कार्यवाही व्हावी अशी माझी विनंती आहे. आणि जे बकऱ्या मयत झालेल्या आहेत किंवा मेलेल्या आहेत यांची अंदाजे किंमत 50 ते 60 हजार रुपये आहे. तशी पीडित कुटुंबाला व त्याचा मोबदला मिळावा अशी विनंती आहे.
गणेश म्हैसमाळे ह्या परिसराशी सदस्य आहे. ही घटना तिसरी आहे. वन विभागाकडे मागणी केल्यामुळे पिंजरा काही आलेला नाहीये.
वेळोवेळी घडणाऱ्या घटनेमुळे नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरलं आहे. परिसरातील अनेक नागरिक बिबट्याच्या नेहमी येण्या जाण्याने दहशतीमध्ये वावरत आहेत. बिबट्याच्या वेळोवेळी होणाऱ्या हल्ल्यावर त्या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्याला पकडण्यासाठी शासनाने योग्य ती कारवाई लवकरात लवकर करावी, यासाठी निपाणी वडगाव रेल्वे स्टेशन परिसरातील सर्व नागरिक लवकरच आमदार हेमंत उगले यांची भेट घेणार आहेत. निपाणी वडगाव परिसरात बरेच दिवसापासून अनेक बिबट्यांचा वावर असून प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करावी. या बिबट्यामुळे मानवावरील हल्लेसुद्धा वाढू शकतात अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. सर्वप्रथम घटनेची माहिती शिंदे यांना दिली असता त्यांनी घटनास्थळी त्वरित भेट घेऊन निपाणी वडगावचे प्रथम नागरिक सरपंच देवकर मॅडम यांना घटनेची माहिती फोनवरून कळवली. सरपंच यांनी त्वरित घटनास्थळी भेट देऊन वनाधिकाऱ्यांना आणि सरकारी डॉक्टर यांना फोनवरून घटनेची माहिती देऊन पंचनामा करण्यास सांगितले. या पशुधनावर सदर कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. या पशुधनाची किंमत सुमारे 50-60 हजार रुपये इतकी असून ते गेल्यामुळे त्या कुटुंबामध्ये अतिशय दुःखद वातावरण पसरलं आहे. वेळोवेळी बिबट्याच्या होणाऱ्या हल्ल्यावर प्रशासनाने योग्य ती कारवाई त्वरित करणे गरजेचे आहे. घटनास्थळी अशोक बोरुडे, ग्रामपंचायत सदस्य अलका म्हैसमाळे, जालिंदर उंडे, रवींद्र अंकुशसह परिसरातील अनेक भयभीत नागरिक आदी जमा होऊन संताप व्यक्त करीत होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.